आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सांगलीचे पालकमंत्री व मिरजेचे आमदार सुरेश खाडे हे कोट्यवधी रुपयांच्या विकास कामाचा दावा करतात, पण कामे कुठे आहेत असा सवाल जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी केला. सोबत त्यांना पाच प्रश्नही विचारले. ते म्हणाले, मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोडसाठी किती वेळा मोठमोठ्या हजारो कोटींच्या रकमा आपण जाहीर केलाय. रस्ता काम सुरू करून किती वर्ष झाली, पण तो रोड आजही विकलांग, कुपोषित, सुदृढ, परिपूर्ण का झाला नाही? शेतकऱ्यांचा शेतीमाल मार्केटमध्ये नेण्यासाठी मातोश्री रामसमृद्धी शेतपानंद रस्ते योजनेसाठी सात कोटी, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये होणारा शेतमाल बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्याकरिता बारमाही शेतपानंद रस्त्याची आवश्यकता असून त्यासाठी शेतपानंद रस्ते मजबूतीकरण करणं गरजेचं आहे. या उद्देशाने मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये साधारण सात कोटी रुपयांची कामे आम्ही दोन वर्षापूर्वी मंजूर करून आणलेली आहेत. ती कामे संबंधित ग्रामपंचायतीने वेळोवेळी मागणी करून सुद्धा मंजूर असलेली कामे का थांबली आहेत? मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पंधरा वर्ष प्रतिनिधित्व करीत आहात. या पंधरा वर्षामध्ये कोणता मोठा उद्योग, कोणता मोठा व्यवसाय सुरू करू तरुणांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीनदलित समाज सक्षम व्हावा यासाठी घटनेमध्ये राखीव मतदारसंघाची तरतूद केली आहे. मिरज मतदारसंघातील दीनदलित मागासवर्गीय समाज सक्षम व्हावा म्हणून आपण खास करून अनुसूचित समाजासाठी या मतदारसंघात कोणत्या योजना राबवल्या? मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण बारा महिने विना अडथळा युवकांना, खेळाडूंना खेळण्यासाठी पंधरा वर्षात का उपलब्ध करून दिला नाही, असा सवाल करीत मी राष्ट्रवादीतून मिरज विधानसभेसाठी प्रबळ दावेदार असल्याचे सांगितले.
आज मिरजमध्ये मुद्दाम होऊन आम्ही आज पत्रकार बैठक बोलवली. गेल्या काही दिवसामध्येच लोकसभाचा निकाल लागले. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आता निवडून आलेले खासदार विशालदादा यांना खूप मोठं मताधिक्य मिळालं. आज उत्साह मिरज मतदारसंघामध्ये आहे. आज आम्ही काही मुद्दे क्लिअर करण्यासाठी प्रेस बोलवली. त्याच्यामध्ये आमचा हेतू असा आहे की आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने प्रेस बोलवली. आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आज मिरज विधानसभा मतदारसंघ सुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मागितला जाणार आहे आणि या गटाचा मी प्रबळ दावेदार आहे.
आज आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडे भरपूर इच्छुक आहेत. या इच्छुकापैकी आमचे नेते जयंत पाटील साहेबांनी कुणालाही उमेदवारी दिली तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. जयंत पाटील साहेब सांगतील तो निर्णय माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मान्य असणार आहे. भविष्यकाळामध्ये मिरज मतदारसंघ आघाडीचा उमेदवार असेल हे आज आम्ही ठामपणे सांगतो. गेल्या पाच वर्षामध्ये हे विद्यमान आमदार पालकमंत्र्यांनी विकास केला विकास केला हा दांडोरा पिकतात, पण विकास केला म्हणतात, पैसे आणले म्हणतात, अगदी कोट्यावधी रुपये आणले, सतराशे कोटी आणले, तेराशे कोटी आणले, परवा एकशे सतरा कोटी रुपये आणले म्हणून आव्हान डिक्लेअर करतात. पैसे आणले असतील पण विकास कुठं आहे? विकास दिसत का नाही? विकास लोलापागळा का दिसतोय? विकास जाग्यावर का दिसत नाही? विकास सुदृढ का दिसत नाही? हा आमचा प्रश्न आहे. हा त्याला आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. मग पैसे आणलेले गेले कुठे? एखाद्या व्यक्तीचा विकास झाला, फक्त एका व्यक्तीचं घर भरलं म्हणून काय विकास झाला का? ते आणलेले पैसे किती कॉन्ट्रॅक्टरला गेले आणि किती कॉन्ट्रॅक्टर मोठे झाले म्हणजे विकास झाला का? विकास आमचा दृष्टिकोन असा आहे की विकास दिसला पाहिजे, विकासाचा सुदृढपणा दिसला पाहिजे, सुजलम सुफलम दिसलं पाहिजे आणि मिरज शहर असेल, ग्रामीण भागात असेल, या समस्या सुटल्या पाहिजे. या समस्या सुटलेल्या नाहीत. पैसे कुठे गेले, कसे गेले हे सर्व जनतेला माहीत आहे. आता तीन वेळा जनता फसलेली आहे, आता चौथ्या वेळेला जनता फसणार नाही आणि नेते फसणार नाहीत. आघाडीचा निश्चित मिरजचा विजय असेल एवढं मी आज आज सांगतो.